नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Veera Career Academy पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आजचं सेशन आहे आपलं थर्ड वीकचं सप्टेंबर मंथचं. ठीक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आपण 15 सप्टेंबर ते 21 सप्टेंबरमध्ये ज्या काही चालू घडामोडी झाल्या त्यावर MCQ base प्रश्न इथे बघणार आहोत. तर लेक्चर इम्पॉर्टंट आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. ठीक आहे, आणि मित्रांमध्ये शेअर करायला सुद्धा विसरायचं नाही. चला तर वेळ न घालवता जाऊया आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. आधीची जर व्हिडिओ तुम्हाला बघायची असेल फर्स्ट वीक सेकंड वीक तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे आणि आपण डेली बेसला पूर्ण ऑगस्ट महिन्याची current Affairs प्लेलिस्टसुद्धा आपण तयार केली आहे, तीसुद्धा तुम्हाला प्लेलिस्टमध्ये भेटून जाईल. ठीक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायचे, त्याच्यावर सगळ्या लिंक दिलेल्या आहेत. आपण महाराष्ट्र पोलीस भरतीचं रिझनिंग आणि मॅथ्ससुद्धा आपण घेतलेलं आहे, तर ते सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. चला तर बघूया आजचा पहिला प्रश्न काय म्हणतो. महाराष्ट्रातील 434 औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संविधान मंदिराचे लोकार्पण कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? कोणतं मित्रांनो? संविधान मंदिर. लक्षात घ्या, हा प्रश्न IMP असू शकतो, MPSC नक्कीच हा प्रश्न कंबाईनच्या पडणार म्हणजे पडणारच. ठीक आहे, कारण की हा महाराष्ट्रावर आहे. तर याचं उत्तर काय आहे मित्रांनो? तर जगदीप धनखड यांच्या हस्ते याचं लोकार्पण झालेलं आहे. ठीक आहे, कोणाचं? जगदीप धनखडच्या हस्ते. डायमंड लीगच्या अंतिम फेरीत नीरज चोप्राने किती मीटर भालाफेक करत दुसऱ्या स्थानी राहिला आहे? नीरज चोप्राने 87.86 मीटर, ठीक आहे, एवढा अंतर फेकून दुसऱ्या स्थानी तो कायम राहिलेला आहे. डायमंड लीगचा सेकंड म्हणजे मागच्या वेळच्या डायमंड लीगमध्ये सुवर्ण पदक मारलं होतं नीरज चोप्राने आणि यावेळेस रौप्य पदकवर समाधान मानावं लागलं. देशातील वंदे मेट्रो सेवा कोणत्या दोन दरम्यान सुरू होणार आहे? ठीक आहे, दोन शहरादरम्यान. तर पहिली वंदे मेट्रो, ठीक आहे मित्रांनो, ही पहिली असणार आहे. तर प्रश्न नक्कीच IMP आहे, लक्षात घ्या. कोणत्या शहरादरम्यान चालू झाली? तर अहमदाबाद ते भुज. ठीक आहे, लक्षात ठेवायचे, गुजरातमध्ये ही वंदे मेट्रो सगळ्यात पहिली धावली, अहमदाबाद ते भुज या दोन शहरादरम्यान धावणार आहे. पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा 2 कोणत्या कालावधीत राबवण्यात येईल? पंतप्रधान आवास योजना टप्पा 2, ठीक आहे, ग्रामीण भागासाठी, तर तो 2024 ते 2001 सीमा बलाच्या डायरेक्टर जनरलपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? म्हणजे SSBचे डायरेक्टर जनरल सध्या कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ते झाले आहेत अमृत मोहन प्रसाद. ठीक आहे, लक्षात घ्यायचं आहे, अमृत मोहन प्रसाद हे आता सशस्त्र सीमा बलाचे डायरेक्टर असणार आहेत. भारतीय आंतरराष्ट्रीय समुद्री विवाद समाधान केंद्र कुठे स्थापन करण्यात आले आहे? कुठे स्थापन करण्यात आले आहे? मुंबई इथे. ब्रिक्स साहित्य फोरम 2024चे ब्रिक्स साहित्य फोरम 2024चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर ब्रिक्सचं साहित्य फोरम आयोजन हे रशिया या देशामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. कुठे? रशिया इथे. जागतिक ओझोन दिन कधी साजरा करण्यात येतो? सोपा प्रश्न आहे, पण परीक्षेला आपण गोंधळून जातो. मित्रांनो, 16 सप्टेंबर रोजी ओझोन दिन साजरा केला जातो. चौथे अखिल भारतीय राजभाषा संमेलन कुठे आयोजित करण्यात आले आहे? चौथे अखिल भारतीय राजभाषा, ठीक आहे, हे नवी दिल्ली इथे आयोजित करण्यात आलं होतं. भारतीय नौदलाने सहभाग घेतलेला काकाडू 2024 कोणत्या देशाचा नौदलाचा युद्ध सराव होता? ठीक आहे, आपण भारतीय सेनेने काकाडू म्हणून जो युद्ध सराव केला होता तो कोणत्या देशासोबत होता? तर तो होता मित्रांनो ऑस्ट्रेलिया देशासोबत होता, तो नौदलाचा होता. DRDOने कोणत्या ठिकाणावरून VLSR SAM क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली आहे? तर ही चाचणी केली होती चंडीपूर इथे. कोणता देश न्यू डेव्हलपमेंट बँक म्हणजे NDBचा नवीन सदस्य बनला आहे? तर तो बनला आहे अल्जेरिया. हा देश बनलेला आहे न्यू डेव्हलपमेंट बँकचा सदस्य. कोणत्या राज्य सरकारने 17 सप्टेंबर हा दिवस प्रजापालन दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे? तर हा दिवस मित्रांनो तेलंगणा या राज्याने प्रजापालन दिन म्हणून साजरा करण्याचं ठरवलं आहे. कधी? 17 सप्टेंबर. कोणत्या मंत्रालयाने भारत स्टार्टअप नॉलेज रजिस्ट्री म्हणजेच काय भास्कर डिजिटल प्लॅटफॉर्म लॉन्च करण्यात आला आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, भास्करचा लॉंग फॉर्म सुद्धा तुम्हाला विचारला जाऊ शकतो परीक्षेला, लक्षात ठेवायचं Bharat startup knowledge access registry digital platform मंत्रालयाद्वारे जाणार आहे. ठीक आहे, मंत्रालयाद्वारे हे चालणार आहे. तर नागरी उड्डाण मंत्रालय.
आरोग्य संघटनेने एमपॉक्स, ठीक आहे, आजारावरील कोणत्या लसीला मंजुरी दिली आहे? तर सध्याच हाय अलर्टवर होता एमपॉक्स हा विषाणू, याच्यावर जागतिक आरोग्य संघटनेने सुद्धा वॉर्न केलं होतं. त्याचं वॅक्सिन बनलेलं आहे मित्रांनो, तर त्याचं नाव आहे MVA-BN vaccine. ठीक आहे. महाराष्ट्र राज्याच्या हळद संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर ही झाली आहे हेमंत पाटील यांची. महाराष्ट्राचे राज्याचे हळद संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राचे अध्यक्ष, ठीक आहे, हेमंत पाटील असणार आहे. महाराष्ट्र राज्याच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर हे कुठे? अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष, तर ते आहेत आनंदराव अडसूळ हे. चीनच्या शांघाय शहरावर किती वर्षातील सर्वात मोठे वादळ बेंबिका धडकले होते? तर मित्रांनो हे 75 वर्षा आधी धडकले होते. ठीक आहे, 75 वर्षानंतर आता जे वादळ आलेलं होतं त्याचं नाव काय होतं? तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं. लास्टच्या सेकंड वीकमध्ये आपण तो प्रश्न घेतला होता. ठीक आहे, चीनमध्ये चक्रीवादळ आलं होतं, त्याचं नाव काय आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. लास्ट सेशनमध्ये आपण ते कव्हर केलेलं आहे. रेल्वे मंत्रालयाने वंदे मेट्रोचे नाव बदलून कोणते नाव दिले मित्रांनो? नमो रॅपिड रेल्वे. ठीक आहे, नमो रॅपिड रेल्वे हे नाव दिलेलं आहे त्याला. आता मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कधी साजरा करण्यात येतो? तो येतो 17 सप्टेंबरला. आतिशी मार्लेना सिंह यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाली आहे? तर ते नवी दिल्ली येथे यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाली. तर हे कुठले कोणत्या पक्षाचे आहे? तर हे आम आदमी पार्टीचेच आहेत. राजीनामा दिला तर केजरीवाल यांनी राजीनामा दिला. मेलबर्न विद्यापीठाने भारतात कुठे ग्लोबल सेंटर सुरू केले आहे? तर ते केले आहे नवी दिल्ली येथे मेलबर्न विद्यापीठाने. राज्याच्या सरकारने महिलांसाठी कोणती योजना सुरू केली आहे? सुभद्रा योजना ओडिशा राज्याने महिलांसाठी सुरू केलेली आहे. आशिया अजिंक्यपद चषक हॉकी स्पर्धेचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावलेले आहे? तर ते जिंकले आहे भारत या देशाने. ठीक आहे.
नवी दिल्ली येथे आयोजित भारत जल सप्ताह 2024चे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? तर ते द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे भारत जल सप्ताह 2024. भारतीय महिला फुटबॉल संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? संतोष कश्यप यांची. हे प्रशिक्षक असणार आहे भारतीय महिला फुटबॉल संघाचे. खालीलपैकी कोणत्या प्रस्तावास नुकतीच केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे? एक देश एक निवडणूक हा प्रस्तावला सध्या मंजुरी देण्यात आली आहे. मोहना सिंग या कोणते लढाऊ विमान चालवणाऱ्या पहिल्या महिला पायलट ठरल्या आहेत? तर यांनी उडवलेले आहे मित्रांनो तेजस. ठीक आहे, तेजस हे विमान मोहना सिंग यांनी उडवलेले आहे आणि ते पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. सहकारी डेअरी क्षेत्राच्या विकासासाठी श्वेत क्रांती 2.0 योजनेचा शुभारंभ कोणाच्या हस्ते करण्यात आला आहे? सहकारी डेअरी क्षेत्रातील 2.0 श्वेत क्रांती 2.0. महाराष्ट्रातील किती नामांकित महिला महाविद्यालयामध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र या कौशल्य विकास केंद्राची स्थापना करण्यात येणार आहे? तर 1000 नामांकित महाविद्यालयामध्ये हे कौशल्य विकास केंद्र उभारण्यात येणार आहे. केंद्रीय बंदरे, जहाज आणि जलमार्ग मंत्रालयाने ब्रँड अँबॅसेडरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे मनु भाकर ही ब्रँड अँबॅसेडर असणार आहे केंद्रीय बंदरे, जहाज आणि जलमार्ग मंत्रालयाची. महाराष्ट्र रिअल इस्टेट रेग्युलेटरी अथॉरिटीच्या महारेराच्या अध्यक्षपदी कारभार कोणी स्वीकारला आहे? तर कोण स्वीकारला आहे मित्रांनो? सोनिक यांनी सांभाळला आहे महाराष्ट्र रिअल इस्टेट रेग्युलेटरी अथॉरिटीचा. महाराष्ट्र एसटी मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ती झालेली आहे भरत गोगावले यांची. देश प्रथमच विश्व सहकारी परिषदेचे यजमानपद भूषवणार आहे. तर ऑब्व्हियसली भारतात होणार आहे, प्रथमच होणार आहे विश्व सहकारी परिषद आणि ती भारतात होणार आहे, हे लक्षात ठेवा. पहिलीच आहे ही. जागतिक सहकारी परिषदेत 25 ते 30 नोव्हेंबर 2024 दरम्यान कुठे आयोजित करण्यात येणार आहे? तर ती होणार आहे ऑब्व्हियसली नवी दिल्ली येथे. आंतरराष्ट्रीय शांती दिवस कधी साजरा केला जातो? तर तो साजरा केला जातो 21 सप्टेंबरला. कोणत्या राज्याने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू केली आहे? पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर योजना तर ही सुरू केली आहे महाराष्ट्र राज्याने.
मुक्त होणारा जगातील पहिला देश कोणता ठरला आहे? तर तो जॉर्डन हा देश ठरला आहे मित्रांनो. ठीक आहे, पूर्ण आपण इथे 38 क्वेश्चन बघितले आहे मित्रांनो आणि सगळे मोस्ट IMP question आहेत. तर लेक्चर कसं वाटलं नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये मला सांगायचं आहे. जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या VEERA CAREER ACADEMY या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि मित्रांमध्ये शेअर करायला मात्र विसरायचं नाही आहे. साठी जॉईन करा Veera Career Academy Telegram group. तर इथे तुम्हाला PDF आणि नवीन जे जाहिराती येतात त्याचा इथे तुम्हाला आढावा मिळतो. Thank you for watching मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.